ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. पेणमध्ये मत्स्य व्यवसाय शिबिर संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen तालुक्यामध्ये गांधी मंदिर पेण शहरामध्ये शेतकऱ्यांसाठी मत्स्य व्यवसाय शिबिर संपन्न झाला. या शिबिरामध्ये पेण तालुक्यातील खेड्यापाड्यातले शेतकरी येऊन या शिबिराचा लाभ घेतला. मत्स्य व्यवसाय कसा करायचा, माशांची कशी निगा राखायची याबद्दलची माहिती शासकीय डॉक्टर्स अधिकारी येऊन शेतकऱ्यांना दिली. या शिबिरामध्ये 100हून अधिक शेतकरी सामील होते. मच्छीपालन करून त्यांना कसं वाढवायचं व त्यांची निगा कशी राखायची या संदर्भात शेतकऱ्यांनाही माहिती देण्यात आली. कुठली मच्छी कशी तयार होईल असे मार्गदर्शन करण्यात आले.
आज पेण या ठिकाणी मत्स्य व्यवसायासाठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शासकीय काही अधिकारी आले होते. मॅडम, काय नाव आपलं?
मी मेघा बेडेकर.
शेतकऱ्यांना जो मत्स्य व्यवसायासाठी जे तुम्ही आज मार्गदर्शन केलं त्याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली आम्ही Central Institute of Fisheries Education एक मात्स्यिकी शिक्षाचा एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहे केंद्रचा. त्यातले मत्स्य पालन स्वास्थ्य संबंधी डिव्हिजन मधून आमची टीम आलेली आहे. आमची सगळे टीम आहेत, सगळे एक्सपर्ट्स आहेत जे मत्स्यचे स्वास्थ्य आणि पर्यावरणबद्दल माहिती देतात. तर आज आमचा एक इथे ट्रेनिंग प्रोग्राम होता आणि एक वर्कशॉप होती ज्याच्यात आम्ही मत्स्यांचे आरोग्याचे कशी आपण आरोग्य ठेवायला पाहिजे आणि त्यांचे रोगांबद्दल त्यांना माहिती दिली आहे फार्मर्सला. 70-80 शेतकरी इथे होते आणि खूप उत्साहाने त्यांनी सगळ्यांनी याच्यात भाग घेतला. आणि आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे सगळे फार्मर्सचं. तर आम्ही त्यांच्याबरोबर कनेक्टेड असणार यानंतर आणि त्यांचे जे पण प्रॉब्लेम्स असतील फार्म रिलेटेड, फार्मवरती जर आरोग्याचा काही प्रॉब्लेम असेल, काही रोग आला नवीन, तर आम्ही त्यांना ऑन स्पॉट मदत देऊ आमच्याकडून. आणि हा जो प्रोग्राम आहे आम्ही प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनाचे अंतर्गत नासपाट फेज 2 मध्ये हा प्रोग्राम स्पॉन्सर्ड होता आणि फिश हेल्थ मॅनेजमेंटचा प्रोग्राम आहे. याच्यात आम्ही एक जो ॲप नवीन तयार झाला आहे त्या ॲपची पण माहिती दिली आणि सगळ्या फार्मर्सनी तो ॲप डाउनलोड केला आहे. त्या ॲपच्याबद्दल हेच सांगू शकते की तो ॲप असा आहे की जर फार्ममध्ये काही प्रॉब्लेम झाली तर लगेच फार्मर्स जे आहेत, ते शेतकरी जे आहेत ते त्यांचे डिसीजचे फोटो अपलोड करून आणि आमच्याशी कनेक्ट होऊ शकतात आणि आम्ही त्यांचं निवारण लगेच करण्याचा प्रयत्न करू. जर आमच्याशी म्हणजे जेवढी पण मदत होईल फार्मर्सला ते आम्ही ट्राय करू. तर आज आमचं पहिल्यांदा पेणमध्ये ही पहिली मीटिंग आहे आणि रिस्पॉन्स बघून असं वाटतं आहे की आम्ही 6 महिन्यात किंवा 1 वर्षात पुन्हा इथे एक मीटिंग करू, त्यांचं फीडबॅक घेऊ आणि आम्ही त्यांच्याबरोबर कनेक्ट राहू.
धन्यवाद मॅडम. सांगा ताई.
आज पेण येथे जे मत्स्य माशांना होणारे आजार आणि त्यावरचे उपचार काय असतात यासाठी मार्गदर्शनपर शिबिर होतं. या शिबिरासाठी आलेले माशांचे डॉक्टरच म्हणता येईल, खरं शास्त्रज्ञ आहेत, डॉक्टर्स आहेत आणि संबंधित डिपार्टमेंटचे अधिकारी सुद्धा आहेत. शेतकऱ्यांना बऱ्याचदा मत्स्यपालन करताना खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. ऋतुमानानुसार माशांनाही काही आजार होतात, जसे माणसांना होतात. मग अशा वेळी ते ओळखायचे कसे आणि त्याच्यावर उपचार काय करायचे ह्याचं मार्गदर्शन तसं अवेलेबल नाही आहे. पण ह्या शिबिराच्या माध्यमातून बरेच प्रश्न जे शेतकऱ्यांच्या मनात होते त्याची उत्तरं त्यांना मिळालेली आहेत. सोबतच वेबसाईटसुद्धा आहे, ॲपसुद्धा आहे, जिथून तत्काळ त्यांना मदत होऊ शकते. अर्थातच या शिबिरामुळे माशांमध्ये होणारे जे आजार आहेत ते शक्य तितक्या लवकर त्याच्यावर उपचार करून त्यांचं जे उत्पन्न घटणार आहे माशांच्या मृत्यू झाल्यामुळे, तर त्यामध्ये त्यांना मदत होऊन लवकर जर त्यांच्यावर उपचार झाले तर ते मासे वाचवता येणं शक्य होणार आहे. असं ह्या शिबिराची खरं तर उपलब्धी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ही सर्व टीम त्यांच्या सोबत असणार आहे, त्यांच्या व्यवसायामध्ये मदत करण्यासाठी, माशांचे आजार बरे करण्यासाठी. हेच ह्या शिबिराचं फलित आहे असं मी मानते.
ताई, शेतकऱ्यांचं उत्साह कसा होता आजच्या या कार्यक्रमामध्ये?
अगदी सकाळी 11 वाजता हे शिबिर सुरू झालं आणि आता 4 वाजलेले आहे. 4 वाजेपर्यंत सगळे शेतकरी बोलत होते, ऐकत होते. म्हणजे हा दोन्ही बाजूनी संवाद होता. त्यांचे प्रश्न होते शेतकऱ्यांचे आणि शास्त्रज्ञ स्पेशालिस्ट त्यांना उत्तरं देत होते. त्यामुळे हे खूप सकारात्मक आणि अक्षरशः माहितीचं आदानप्रदान असणारं शिबिर होतं. बऱ्याचदा शिबिरं अशी असतात की कुणीतरी खास व्यक्ती येऊन, त्यातले तज्ज्ञ येऊन फक्त स्वतः बोलतात आणि शेवटी उत्तरं देतात किंवा प्रश्न घेतात. पण इथे तसं नाही, इथे शेतकऱ्यांच्या प्रश्नांपासून सुरुवात झाली आणि अंत त्यांच्या उत्तरांपर्यंत झाला. त्यामुळे सुरुवातच प्रश्नांवरची झाल्यामुळे फक्त काहीतरी बोलायचं आणि निघून जायचं असं न करता या सगळ्या मंडळींनी शेतकऱ्यांना बोलतं केलं, त्यांचे प्रश्न समजून घेतले. ही पद्धत खूप चांगली होती आजची या शिबिराची.
धन्यवाद. दादा, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आज पेण येथे Central Institute of Fisheries Management आणि संकल्प ग्राम समुद्री प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून हे जे शिबिर आयोजित केलं आणि ह्या शिबिर खरोखर म्हणजे आतापर्यंत जे जसं शिबिर इथं घेतले जातं त्याच्यापेक्षा वेगळं पण होतं, कारण शेतकऱ्यांच्या डायरेक्ट प्रश्नाला त्यांच्याकडनं समाधानकारक असं उत्तर ह्याच्यामधनं मिळत होती. कारण आता आमचा जो खारेपाटचा जो भाग आहे त्याच्यामध्ये जी भात शेती आहे ना, भात शेतीचं उत्पन्न एवढं मिळत नाही, त्याला पर्याय म्हणून मत्स्यशेती हा पर्याय आहे. आणि त्या मत्स्यशेती करताना बरेचसे असे काही प्रॉब्लेम्स येतात आणि ते सुटले तर मला वाटतं ते त्यांच्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होईल आणि त्यांच्यासाठी हे फार मोठं उपलब्धी आहे की शेतकऱ्यांना डायरेक्ट ॲपच्या माध्यमातून तात्काळ मदत पण होईल, प्लस जे काही ठोस मदत जी फायनान्शियली जी होते त्या संदर्भात पण चांगली माहिती इथे देण्यात आली.
सर, असे कार्यक्रम हे सातत्याने तालुक्यामध्ये व्हायला पाहिजे का?
100% 100% असे कार्यक्रम व्हायला पाहिजे आणि ह्याच्या अगोदर पण आम्ही करतोय हे असे टाईपचे कार्यक्रम, कारण असे कार्यक्रम झाले तर मला वाटतं ही समाजामध्ये जागृती आणि उत्साहाचं वातावरण ह्या संदर्भात राहील की आपण शेती जे शेतीच्या संदर्भात जे निरुत्साह दिसते त्याच्यामध्ये उत्साह येण्याचं काम हे होणार आहे.
धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.